नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबर पंचवीसचे वेतनबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभागामार्फत दिनांक सतरा नऊ पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय, मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे. त्यानुसार कर्मचाऱ्याच्या सेवार्थ I D, कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी आणि डी सी पी एस क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै पंचवीस या संपूर्ण महिन्याच्या वेतनलब्धी तपशिलावर माहिती गोळा करण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर पंचवीस वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय आणि अधिदान व लेखा कार्यालय प्रमाणपत्रशिवाय स्वीकारली वा पारित नाही नसल्याबाबतचे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.